Hello everyone, welcome to my happy place. So आज आहे mother's डे, तर आमच्याकडे एक छोटंसं सेलिब्रेशन आहे. ॲक्च्युली मम्मीसाठी केक आणायला चाललो आहोत. सो छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. So stay tune with us. आम्ही कसं सेलिब्रेशन करतो ते तुम्हाला दाखवतो आणि आम्ही कुठे केक आणायला चाललो आहे ते पण तुम्हाला दाखवतो. So bye. Let's go.
चल.
स्वांशाचा केक बघ, स्वांशाचा केक, स्वांशाचा केक.
इकडे सागर दादा. वरती नको बाहेर.
मी आलोय केक हाऊस. तो सीझनमध्ये मँगो केक.
चला, मला झोपू दे ना.
ठीक आहे.
हा, ते बघ आपलं आहे.
रुको. तो आम्ही काय घेतलंय? केकू घेतलाय ना. कोण केक कापणार? स्वांशा कापणार.
दोन मिनिट आलो.
कुठे गेला बाबा?
थांब बाबा, आतमध्ये नको येऊ, थांब. आई, आतमध्ये नको येऊ. टेबल दे मम्माला, मम्माला टेबल,
आम्ही आणलाय केक शॉप मधून केक स्वांशाच्या बर्थ.
मम्माला टेबल. हा चल.
हा, का अरे का
परत का परत का
अरे परत काप, परत काप, काप.
अरे का happy mother's day,
Happy Mother's Day to you, happy Mother's Day to you, happy Mother's Day.
happy mother's day, happy
तू कशाला खाते? mother's डे आहे ना. हा, तू
मम्मी आणि
हे बघ, आ कर, आ कर, असं
सगळं खाते. हा,
आजीला भरव.
आ आ कर, आ कर, आ.
<laughs>
मँगो का मँगो
तसा नाही निघणार तो.
तो अक्का आहे मावशी, असा नाही नाही.
अक्का आहे तो, साल सकट आहे.
नाही, तो मधून निघेल ना, निघाला तो. आंबट आहे बघ.
ओ
मस्त मस्त.
आंबा खाणार तू? काय तुला विचारलं?
तर काय केक द्यायची पद्धत आहे की काय? कमी कर.
तिला वाटलं मी स्वतः खाते.
तू करतो.
भैया,
बस.
का का
हो, खाल्ला खाल्ला.
फोटोच काढले. अय्या कर, अय्या अय्या अय्या.
आजी आजी घेऊन गेली. अय्या अय्या, आजी घेऊन गेली. अय्या, आजी घेऊन गेली केक.
तेव्हा आणला आणला केक, आणला केक, आणला आणला.
अय्या,
अय्या, आकर आकर. हा आ
वाव वाव
मँगोज खाते. किती वेळ लागेल अजून?
मग आपण भांडे घासतो दहा पंधरा मिनिटं.
आडवा कर, आडवा कर.
दहा मिनिटं बोलतो तिथे पंधरा मिनिटं पकडतो.
वाव.
मला दोन मिनिटच भेटले.
शिटे नाही घ्यायचा
ते नाही, तो नाही आता केक.
मी आलो तेव्हा पप्पांना मी जेवण वाढवून आलो ना, मम्मी आंघोळ करून बाहेर आली.
ठेवून दिलं. चिडायला चिडायला. हा. हम्म. आंबट आहे.
मग ते रवीना पण जेवते मम्मी.
म्हणून ती खात नाही शाणी. हा, केक दे तिला.
आम्ही त्याच्या
ए
बस बस बस.
बस आता आता.
मी केक खाते स्वांशा.
तिकडे एक सीसीटीव्ही लावून ठेव ना, त्याच्यामुळे दुनियाभरची फुटेज येत राहील. तुला जेव्हा हवी तेव्हा ती घे, नाही तर सोडून दे, है ना.
काय करायचं अगदी
सब बस झालं आता
बस बस.
हावरी.
मुंगा घे. तरी झोपणार नाही.
बस झाला, बस झाला. चला चला, उचला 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 उचला
झोपतो.
हा
उचला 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 उचला.
रोहितला देऊ. हा. ए नाही नाही, त्याला नाही द्यायचं.
रोहितला दे,
आपण आपण रोहितला.
नाही, मला आपल्या करायचं फ्रँकीच दे.
बाबाला दे, बाबाला दे.
बाबा आप करू. बाबाला देऊ.
बाबा घे.
नाही नाही, खा खा, तू खा, तू खा, तू खा, तू खा, तू खा.
बस झाला.
हा तर
अय्या बाबा, अय्या अय्यो
पडलं
हा, बघा टाकून
रामा,
अंगावरती पडलं बघ, कपडे बदलू दे.
लागल ती.
ती आहे ना डोक हे लात मारेल म्हणून भीती वाटते.
उचल मावशी.
अय्या, ती बघ घेऊन गेली.
उचला मग.
यो, अरे देवा, अरे देवा,
अरे यार, अरे देवा, अरे देवा,
बाबू ऍक्टिंग कर.
अरे देवा.
अरे देवा, घेऊन
कर अशी ऍक्टिंग कर.
कसं कसं, अरे देवा, कसं कसं सोना, आपण कसं करतो?
गेला. अरे बापरे.
स्वांशा, स्वांशा, बा असं हो बो. अरे देवा, घेऊन गेला.
चला झालं, चल आता. सो कसं वाटलं सेलिब्रेशन नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.